सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात कृष्णा नदीच्या काठावर बोरगाव हे अत्यंत समृद्ध आणि संपन्न गाव आहे. याच बोरगावचा ढाण्या वाघ म्हणून bapu biru vategaonkar यांना ओळखलं जातं. गोरगरिबांना त्रास देणाऱ्या, छळणाऱ्या गुन्हेगारांचा कर्दनकाळ ते रॉबिनहूड अशा अनेक उपाध्या bapu biru vategaonkar यांना लावल्या जातात. मात्र बापू फरार असताना त्यांच्या कुटुंबाला अनेक हाल अपेष्टांना सामोरं जावं लागलं होतं. पोलिसांच्या पाठलागामुळे बापू फरार झाले तर मागे बोरगावमध्ये बापूंची आई, बायको, 3 मुलं असं कुटुंब होतं. घरची कोरडवाहू जमीन, उत्पन्नाचं साधन नाही, अशा परिस्थितीमध्ये बापूंच्या बायकोला कष्ट करून सर्वांचाच उदरनिर्वाह चालवावा लागला. बापूंच्या माघारी या कुटुंबाला गावाने त्रास दिला नाही, पण आधारही दिला नाही. बापूंच्या फरार झाल्यावर शासनाने त्यांचं घर, जमीन सील केली. त्यामुळे आता राहायचं कुठे हा प्रश्न कुटुंबासमोर होता. अशा वेळी भाड्याच्या घरात राहावं लागलं. मात्र बापू सापडत नसल्यामुळे घर मालकांना पोलिसांनी त्रास दिला. घर मालक बापूंच्या कुटुंबाला म्हणायचे, पाया पडतो पण आमच्या इथे राहू नका. मग मात्र बापूंच्या कुटुंबाला लहान मुलांसह अगदी बिरोबाच्या देवळात राहावं लागलं. बापूंची गंभीर स्वरूपाची गुन्हेगारी पार्श्वभूमी, पाठीमागे सतत असलेला पोलिसांचा ससेमिरा आणि होणारं प्रचंड हाल अशा परिस्थितीमध्ये हे कुटुंब वाढलं. एकेकाळी गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हटल्या गेलेल्या bapu biru vategaonkar यांचं निधन होऊन आज 7 वर्ष झालेली आहेत. मात्र बापू फरार असताना अत्यंत हाल सहन करणाऱ्या त्यांच्या वंशजांचं पुढे काय झालं हा अनेकांच्याच दृष्टीने औत्सुक्याचा विषय आहे. आणि त्यामुळे bapu biru vategaonkar यांचे वंशज सध्या काय करतात हाच आपला आजचा विषय आहे. त्यामुळे शेवटपर्यंत Video नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. स्वातंत्र्यानंतरच्या काळात महाराष्ट्रात अत्यंत गाजलेलं नाव म्हणजेच bapu biru vategaonkar. सह्याद्रीच्या पर्वतरांगेजवळ सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यातील बोरगाव गावामध्ये इसवी सन 1922 मध्ये वीर bapu biru vategaonkar यांचा जन्म झालेला होता. धनगर समाजातील गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या बापूंना लहानपणापासूनच तालमीतला व्यायाम करण्याचा आणि आखाडी कुस्त्या खेळण्याचा छंद होता. लहानपणापासून ते कधी शाळेत गेलेलेच नाहीत आणि त्यामुळे त्यांचं शिक्षणही झालेलं नव्हतं. म्हणून अक्षर ओळख असण्याचा अजिबातच संबंध नव्हता. परंतु आई वडिलांकडून मिळणारी तोंड माहिती, ओव्या, भजन, कीर्तन आणि प्रवचन हेच त्यांच्या शिक्षणाचं साधन होतं. त्यांच्या आई वडिलांनी सुद्धा लहानपणापासूनच त्यांना पैलवान बनवण्यासाठी त्यांच्या तब्येतीची काळजी घेतली होती. कृष्णा वारणेच्या खोऱ्यात जन्मलेल्या आध्यात्मिक आणि सात्विक बापू शेतीची कामं करून दिवसभर मेंढरांमागे राहायचे. आई वडील आणि आपल्या पत्नी मुलांसोबत समाधानानं जगत होते. परंतु त्यांच्या गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सर्वसामान्य जनतेचा छळ चालवलेला होता.
या अन्याय अत्याचाराच्या विरोधात उभं राहून bapu biru vategaonkar यांनी गोरगरिबांना छळणाऱ्या रंगा शिंदेसह तब्बल 12 जणांचे खून केले. बापूंचा पत्ता माणसं कधीच सांगत नव्हती, उलट त्यांनाच पोलीस असल्याच्या खबरा द्यायचे. ते तब्बल 25 वर्ष पोलिसांना सापडलेच नाहीत. या काळात सरकार आणि पोलिसांनी त्यांच्या कुटुंबाला त्रास दिला. अखेर बापूंनी पोलिसांकडे शरणागती पत्करली. यानंतर त्यांना न्यायालयात जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यामुळे बापूंच्या मुलांना त्यांचा फारसा सहवास लाभला नाही. पण मंडळी, बापू गुन्हेगारी क्षेत्रामध्ये असले तरी सुद्धा त्यांनी कधीच गोरगरिबांना त्रास दिला नाही. पैशाच्या लोभापायी गुन्हेगारी केली नाही. कोणाला लुबाडलं सुद्धा नाही की कधी कोणाकडे खंडणी मागितली नाही. अखेर जन्मठेपेची शिक्षा भोगून बापू 2003 साली तुरुंगातून सुटून आले. त्यानंतर त्यांनी समाज सुधारण्यासाठी प्रयत्न केले. 2003 नंतर बापूंचे कामच असं होतं की त्यांना लोक समाज सुधारक म्हणू लागले. गुन्हेगारी क्षेत्र ते समाज सुधारक म्हणून प्रतिमा या बापूंच्या प्रवासाचा प्रभाव त्यांच्या कुटुंबावरती आणि मुलांवर देखील पडल्याचं दिसून येतं. बापूंचा थोरला मुलगा शिक्षण तर मधला मुलगा आणि धाकटा मुलगा शेती करायचा. बापूंचा मधला मुलगा म्हणजेच शिवाजी बापू वाटेगावकर हे आजही शेती करतात. त्यांना शिवाजी आप्पा महाराज वाटेगावकर या नावानं ओळखलं जातं. शिवाजी वाटेगावकर हे बापूंप्रमाणेच सुरुवातीच्या काळामध्ये अपघाताने गुन्हेगारी पार्श्वभूमीकडे वळलेले होते. त्यांनाही 3 वर्ष तुरुंगात काढावी लागलेली आहेत. या दरम्यान तुरुंगात असताना बापूंप्रमाणेच त्यांची सुद्धा अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी यांच्याशी भेट देखील झालेली होती. मात्र अंडरवर्ल्ड आणि आपलं क्षेत्र वेगळं आहे, त्यामुळे त्यांचा नंतर गवळीशी फारसा संबंध राहिला नाही. मात्र या दरम्यानच शिवाजी वाटेगावकर आणि वडील bapu biru vategaonkar हे दोघे सुद्धा योगायोगानं एकाच तुरुंगात म्हणजेच कोल्हापूरच्या कळंबा कारागृहात होते. दोघांची सुद्धा अनेक वर्षांनी भेट झालेली होती. आणि या गुन्हेगारीच्या क्षेत्रामुळे आपल्या प्रपंचाची कशी दुरावस्था होते, गुन्हेगारीच्या लाईनमध्ये गेल्यावर बायका मुलांचे कसे हाल होतात याचा माणूस म्हणून आपण विचार केला नाही तर आपण माणूस नाही असं शिवाजी वाटेगावकर यांना वाटू लागलं. आणि म्हणूनच शिवाजी वाटेगावकर यांनी गुन्हेगारीचं क्षेत्र सोडून संसारिक शेती आणि सामाजिक कार्य अशा पद्धतीने आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला. आणि आज ते थेट राजकारणामध्ये सक्रिय नाहीयेत, पण काही राजकीय पक्षांशी मात्र निगडीत आहेत. आज शिवाजी वाटेगावकर यांना असं वाटतं की माणूस हा परिवर्तनशील आहे, गुन्हेगारीमध्ये काही तथ्य नाहीये. गुन्हेगारीमुळे आपण स्वतः 5-10 वर्ष मागे जातो. गुन्हेगारीमुळे आपल्यासह कुटुंब आणि आपल्या समोरचे विरोधक आणि पोलीस यंत्रणेवरती प्रचंड ताण येतो. सर्वांनाच त्रास सहन करावा लागतो. शिवाय गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये रात्री शांतपणे झोपही लागत नाही. पण शेतीत मात्र छान मन रमतं. शेती केल्यावरती कष्टामुळे रात्री नीट झोप लागते. त्यामुळे गुन्हेगारीचं क्षेत्र सोडून शेतीचा मार्ग धरल्याचं शिवाजी वाटेगावकर सांगतात.
शिवाजी वाटेगावकर यांची आजची दिनचर्या म्हणजे सकाळी उठून शेतात जाणं, शेतात काम करणं आणि शांत निवांत राहणं. आज शिवाजी वाटेगावकर हे एक अत्यंत प्रगतशील, प्रयोगशील शेतकरी म्हणून समस्त पंचक्रोशीमध्ये नावारूपास आलेले आहेत. बोरगाव गावामध्ये द्राक्षबाग यशस्वी होणार नाही असं अनेकांना वाटत असताना शिवाजी वाटेगावकर यांनी मात्र 1.5 एकरामध्ये द्राक्षबाग लावली आणि 1.5 एकरात तब्बल 31 टन मार्केटिंगच्या द्राक्षांचं उत्पादन सुद्धा घेतलं. आज त्यांची पपई, द्राक्षाच्या बागा आहेत. गेल्या 20 ते 21 वर्षांपासून ते बोरगावमध्ये द्राक्षांचं उत्पादन घेत आहेत. आज शिवाजी वाटेगावकर हे वडील bapu biru vategaonkar यांच्या समाज सुधारणेच्या विचारांचा आदर्श समोर ठेवून असं सांगतात की नव्या पिढीने सामाजिक कार्याचा मार्ग हाती घ्यावा, गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये जाऊ नये, दारू पिऊ नये, मुलींची छेडछाड करू नये, वाममार्गाला लागणं टाळावं. या परिस्थितीला राजकीय लोक जबाबदार आहेत, त्यामुळे तरुणांना काम दिलं पाहिजे, म्हणजेच ते चुकीच्या मार्गाला लागणार नाहीत. तसेच बापूंची शिकवण म्हणजे आपली चूक नसेल तर अन्याय सहनही करायचा नाही, अन्यायाविरुद्ध कणखरपणे उभं राहा. आजही कुठे अन्याय होत असेल तर आम्ही त्या ठिकाणी नक्की उभे राहणार असं शिवाजी वाटेगावकर नेहमी सांगतात. तर मंडळी, गोरगरिबांचे रॉबिनहूड म्हणून ओळख असलेल्या bapu biru vategaonkar यांची पूर्वीची गुन्हेगारी पार्श्वभूमी ते सामाजिक कार्याची शिकवण, तसेच त्यांच्या वंशजांची सध्याची प्रगतशील शेती आणि तरुणांनी सामाजिक कार्यामध्ये उतरावं यासाठी ते करत असलेलं आवाहन, याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या विषयच भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.